नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण डोंबिवली महापालिकेच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे भीक मागो आंदोलन. प्रकाश परांजपे अभ्यासिका खाजगीकरणाच्या विरोधात. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या वतीने सहजानंद चौक येथे स्वर्गवासी प्रकाश परांजपे अभ्यासिका आहे. येथे गोरगरीब विद्यार्थ्यांना अभ्यास करता येतो. असे असताना महापालिका प्रशासन यांनी आता ती अभ्यासिका खाजगी ठेकेदारांना देण्याचे ठरविले. त्या निषेधार्थ शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने रुपेश भोईर यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी चौक ते महापालिकापर्यंत भीक मागो आंदोलन करण्यात आले. यावेळी दुकानदार, रिक्षावाले, नागरिक यांनी झोळीत पैसे टाकले. Bureau report, TITWALA NEWS, Titwala.
Kalyan Dombivli महानगरपालिकेची जी हालाकीची परिस्थिती बघून डोळ्यामध्ये अश्रू येतात, मन भरून येतो. आज या कैलासवासी प्रकाश परांजपे साहेबांची जी वाचनालय आहे, त्या वाचनालयामध्ये अभ्यासिका, त्या अभ्यासिकामध्ये ही गोरगरीब शहरातली पोरं जी शिकतायत, तिकडे बसून अभ्यासिकामध्ये अभ्यास करतात. पण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला त्या गोष्टीचा गांभीर्य नाही आहे, कारण का कंत्राटदार आणि ठेकेदारांच्या घशात घालण्याकरता त्यांनी जो कट कारस्थान केला आहे, त्या कट कारस्थानाला मोडून काढण्याकरता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही सगळ्यांनी त्यांना निवेदन दिला होता. त्या निवेदनामध्ये सन्माननीय अतिरिक्त आयुक्त साहेब, आयुक्त साहेबांनी सर्वांनी आम्हाला एक तोंडी आश्वासन दिला होता का या शहरातल्या गोरगरीब विद्यार्थ्यांना MPC, UPC, engineer ज्या काही याच्यामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना, गावाखेड्यातल्या पाड्यातल्या विद्यार्थी जे इकडं सुभाष मैदानामध्ये ट्रेनिंग घेऊन हे विद्यार्थी तिकडे अभ्यासिकामध्ये अभ्यास करतात, अशा विद्यार्थ्यांवर अन्याय होऊन देणार नाही असं आम्हाला तोंडी आश्वासन दिला होता. पण त्याचा पाठपुरावा सातत्याने आम्ही करत होतो, पण त्या पाठपुराव्याला आम्हाला काही यश आलं नाही, कारण ठेकेदाराच्या घशामध्ये घालून ते अभ्यासिका त्याच्यामध्ये त्याच्या मलिदा काढून त्या ठेकेदाराला श्रीमंत करायचा आहे असा काय यांचा हट्ट आहे. म्हणून आम्ही त्यांना एक निवेदन दिला होता. त्या निवेदनामध्ये कुठल्याही प्रकारचं आम्हाला उत्तर दिला नाही. अशा सगळ्या गोरगरीब विद्यार्थ्यांकरता मी महापालिकेला आणि प्रशासनाला आणि केंद्रामध्ये बसलेल्या राज्यकर्त्यांना जे बोलतायत, देशाचे पंतप्रधान बोलतायत, बेटी बढाव बेटी पढाव, विद्यार्थ्यांचा मोठा गवगवाट करून सोशल मीडियामध्ये लोकांना चित्र दाखवतात.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.